आपले सगळ्यांचे मान्यवर नेते आणि थोर आदर्श समाजसेवक अलिबागचे आमदार मधुशेठ ठाकूर यांचे चिरंजीव, अर्थात त्यांचा परिचय नुसता ठाकूर साहेबांचे चिरंजीव म्हणून नाही, तर ज्या ठिकाणी जातील तिथे ठाकूर साहेबांचा आदर्श घेऊन त्यांच्या स्मरणार्थ जनसेवा करायची आणि त्या जनसेवेचं प्रतीक आज आपल्याला दिसून आलं. कित्येक निवडणुका येतात, कित्येक निवडणुका जातात, निवडणुकीमध्ये उमेदवार येतात, पण आपल्याला लाभलेले उमेदवार असे आहेत की त्यांनी प्रत्यक्ष लोकांचं गाऱ्हाणं ऐकलं आणि ते पूर्ण करण्याचं धाडस केलं आणि नुसतंच धाडस नाही तर ते पूर्ण करून आपल्याला तो पाण्याचा पुरवठा करून दिला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मला सांगायला या ठिकाणी निश्चितपणे खंत वाटते, कुठे गेले राज्यकर्ते, कुठे गेले मंत्री आणि कुठे गेले आमदार? त्यांना आज तागायत या टाकीची 6 वर्षे सुद्धा आठवण होऊ शकली नाही, त्यांच्या यंत्रणेला आठवण होऊ शकली नाही. कसली जिल्हा परिषद, कसली पंचायत समिती, ज्या माध्यमातून आपल्याला ह्या सुखसोयी मिळतात त्या माध्यमाचा काहीही उपयोग न करता एका समाजसेवकाला आणि आपल्यामधल्या एक लोकप्रिय, मी त्यांचा उमेदवार म्हणून उल्लेख करणार नाही, पण ते उमेदवार होते म्हणून नाही, अनुषंगाने ते बोलणं आवश्यक आहे. असा उमेदवार असावा की तो खेड्यापाड्यात जनतेपर्यंत गेल्याच्या नंतर दिलेली आश्वासनं पूर्ण करणारा उमेदवार आणि पूर्ण करणारा समाजसेवक आपल्याला लाभलेला आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होईल असं मला वाटत नाही. बंधू भगिनी, आमचे बौद्ध बांधव आहेत, आपल्या वेगवेगळ्या शाखा आहेत, गमरे साहेब, बहुजन पंचायत समिती आणि महासभा, ह्या सगळ्या जरी असल्या तरी आपल्याला सगळ्या बौद्ध लोकांना, मागासवर्गीयांना समाज कल्याण मार्फत ग्रांट मिळतात. आणि समाज कल्याणची ग्रांट याला मिळाली होती काय?
नाही.
म्हणजे ही योजना कुठे कशात नव्हती? ग्रामपंचायत.
जिल्हा परिषद
मग ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा समाज कल्याणचा फंड असतो, म्हणजे कशातून?
ZP मधनं आलेली ती.
हां, ही समाज कल्याणचीच असली पाहिजे आणि जिल्हा परिषदेचीच असली पाहिजे. जिल्हा परिषदेने अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामपंचायतीला अधिकार दिले आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मिळाले. किती दुर्दैव आपलं आहे की 5-6 वर्षे सुद्धा या पाण्याची दुर्भिक्ष असताना आपल्याला ते पाणी मिळू शकलं नाही. हीच परिस्थिती अनेक बौद्धवाडीमध्ये आहे.
कुठे पाण्याची गैरसोय, कुठे समाज मंदिरांची गैरसोय. कित्येक वेळेला जेव्हा आम्ही साहेबांच्या बरोबर गेलो त्या त्या वेळेला पत्रे उडालेले, कुठे बोरिंग तुटलेली, अनेक प्रकारचे प्रश्न हे आमच्यासमोर आले आणि त्यातला एक पायंडा त्यांनी घेतला की आपण समाजसेवा करायची, राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त. हा समाजसेवक आपल्यामध्ये हे काम घेऊन आलेला आहे. आपण पण त्या तऱ्हेनं आपण त्यांच्याबरोबर कृतज्ञता व्यक्त करतो, पण आपण त्यांच्याबरोबर राहूया. यापुढील आपलं सगळ्यांचं सहकार्य त्यांना लाभावं, भगवंत कृपेने त्यांना आयुष्य लाभावं, अशा तऱ्हेची आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना परमेश्वराजवळ प्रार्थना करतो, दीर्घायुष्य लाभो अशा तऱ्हेची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो.